हाय, नमस्कार. मी सोनाली. मी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमच्यावाले मनापासून स्वागत करते. तर चला आता नवीन परत व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आता आज आहे शनिवार. शनिवार म्हटलं की प्रत्येकाचं खूप घरामध्ये धावपळ असते, दिवसभर घरातले कामं चालतात. त्याचप्रमाणे माझं पण घरात सकाळपासून आवरसावर वगैरे चालूच आहे. धुणं भांडे म्हणजे प्रत्येकाचे रोजचेच डेली रुटीनचेच कामं असतात हे. पण विषय काय होतो का, मग बाई माणसाचं कसं असतं, एकदमच ॲप टू डेट लागतं तिला. मग त्या दिवशी थोडंसं तिचं हळूवारप्रमाणे काम चालतं. आणि माझं कसं असतं माहिती का, मी दर शनिवारी ना असं निश्चय करते म्हणजे का आज शनिवारी उद्या आणि मस्तपैकी जास्त वेळ झोपायचं. पण नेमकी होतं असं की शनिवारी मला लवकरच उठावं लागतं. एक तर पोरीची शाळा आणि त्यातून एक पाणी आलेलं राहतं. जर शनिवारी तीच गमत होती मग काय नाविलाजाने लवकरच उठावं लागतं. तर त्याचप्रमाणे आज पण मग सकाळपासून कामाचं चाललेलंच आहे. दळण बिळण करणं, त्यात आज माणसं पण जास्त आलेली आहेत कामाला, त्यांचं पण कामं चालले आहेत मस्तपैकी. आणि लहान पोरं पण आहे त्यांच्यामध्ये, चालले त्यांचं खेळायचं बिळायचं काम मस्तपैकी. काही काही तर एवढी टोकरी बिकरी घेऊन मस्त मदत पण करतायत. आता सगळं चाललं आहे माझं. आता मला बाजारात जायचं आहे आणि बाजारातून मग भाजीपाला वगैरे आणायचं आहे. तर चला बघत राहा शेवटपर्यंत माझा व्हिडिओ. आणि जर तुम्हाला आवडला तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करू. किती अवघड काम राहतं, ज्याचं त्याचं काम ज्याचे त्यानेच करावं बाई. हे पोरगं पाहिलं कसं खेळतंय. कोणती पपई? हां, पिकल आता. आता एवढ्या पपाया झाल्या का मग तोडून टाकू आपण. पपया आहे, खूप पपया आलेल्या आहे त्यांना. तिचं बी धरायला लागलं बरं का त्या पपईचं.
ते काल अरे
ही पोरगी आहे ना, छोटीशी टोकरी घेतली मस्त, त्याच्यामध्ये माती बिती भरतीये आणि डोक्यावरती घेऊन जातीये. बस झालं, बस झालं, बस झालं, लय जड होईल तुला.
छोटा उमेश.
<laughs> हा उचल. अरे बापरे, उचललं बरं का तिच्या मानाने तिने. <laughs> हा इकडं पाच जाय जाय. <laughs> हा. गेली घेऊन.
या कलरची एक साडी आहे माझ्याकडे, रेड कलर आहे हिचा. मला आणि माझ्या मावस बहिणीने त्या लग्नात आलेली होती. तिने ब्लाऊज वगैरे शिवला, पण माझं काही शिवणंच नाही झालं. तर म्हटले चला आहे घरात पडलेली तर शिवू आपण पण हिचा वरती ब्लाऊज. दादू आवाज कमी कर रे तुझा फोनचा. पिको करायची तिला पण आता मम्मीच्या इकडे गेले का मग मी पिकोला आणि फॉल तर मी घरीच लावणार आहे. हे ना दीदी, दूध तापत ठेव आणि हे अस्तर वगैरे कपाटामध्ये ठेवून दे. पुढच्या शनिवारी ब्लाऊज शिवायच्या वेळेस परत काढ. दूध आणलंय, आम्हाला गावातूनच दूध आणावं लागतं कारण आमच्या इथं रतीब नसतं. भाजीपाला आता आणून झालाय. तर चला आता मी माझ्या माझ्या स्वयंपाकाची तयारी करते. मिस्टर आणि मुलगा जाणार आहे आज जागरणाला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.